तिकडे अकोल्याच्या वाडेगाव इथल्या मस्तान बेग या अल्पभूधारक शेतकऱ्यानं दोन एकर शेतात कांदा लागवड केली होती. दरम्यान काही दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे शेतातला कांदा हा भिजलाय आणि त्यामुळे शेतकऱ्याचं अडीच लाखांचं नुकसान झालंय. दरम्यान मस्तान बेग या शेतकऱ्यांनी सावकारी कर्ज काढून आणि पत्नीचं मंगळसूत्र गहाण ठेवून या कांदा पिकाची लागवड केली. मात्र पावसाच्या पाण्यामुळे त्याचा दोन एकरातील कांदा हा पूर्णतः पाण्यानं भिजलाय. या दरम्यान शेतकऱ्याच्या शेतात कृषी विभागाचे कर्मचारी, तलाठी आणि संबंधित विभाग अधिकारी येऊन फिरकले सुद्धा नाहीत आणि त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालाय. दरम्यान लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांनी वाडेगाव अकोला रोडवरील रोडच्या बाजूलाच असलेल्या शेताच्या गाडीतून उतरून बांधावर पाहणी करण्यास सुद्धा त्यांना वेळ नाही का, असा प्रश्नही उपस्थित होत असून यावर शेतकऱ्यांकडून रोष व्यक्त केला जातोय.
आपल्यासोबत शेतकरी स्वतः आहेत. अं, काय नाव आहे तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव मस्तान बेग आहे. हे शेती आहे दोन एकर, कांदा पेरलेला होता. याच्यात हे काही घडलं नाही. याच्यात हे कांदा पाहायले व्यापारी आले, कोणी घेऊन नाही राहिला. ते म्हणतात हे कांदा घेऊन आम्ही का, तुम्ही डुबले तर डुबले आणि आम्हाला डुबवता का? आम्ही काय करा त्या कांद्याचा घेऊन? आम्ही म्हटलं सर आता इतके रुपये लागले तर मग आता काही ना काही थोडेफार निघले पाहिजेत. तर हे सडेल कांदा अजून चालणं चालू आहे, ते कोणी घेऊच नाही राहिलं.
कृषी अधिकारी किंवा संबंधित कोणी आलं का पाहिले, पाहणी करायला कोणी?
नाही, इथं कोणीच नाही आलं. इथं सांगू सांगू बेदम होईल, कोणीच नाही येऊ राहिलं पाहायले, ना मंत्री येऊ राहिले ना कोणी येऊ राहिले पाहायले. मग आता हे काय करा आम्ही? आमचं तर अडीच तीन लाख रुपयानं अंधार आम्ही असा वाटवाला आत्महत्या करा काय, लय परेशान आहो आम्ही. लोकांचं सोनं आणून गिरवी ठेवेला आहे, त्याचे पैसे निघून नाही राहिले. आता काय करा आम्ही? आमची परेशानी लय.
दरम्यान आता तुमची काय मागणी आहे?
आता आम्हाला काही ना काही भरपाई करून देणे पैसे.
अ, य- शेतकऱ्याची मागणी होत आहे की बऱ्याच दिवसापासून अवकाळी पावसामुळे यांचं शेती पिकाचं नुकसान होऊन सुद्धा तलाठी किंवा संबंधित कृषी विभागाचे कोणी अ, अधिकारी या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी आले नाही. त्यामुळे अ, शेती अ, पाहणी करावी आणि नुकसान भरपाई जे मिळेल ती द्यावी अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांकडून केली जात आहे. दरम्यान आता शेतकऱ्यांच्या या मागणीला लोकप्रतिनिधी सुद्धा या शेतकऱ्याच्या बांधावर येऊन पाहणी करणार का हे सुद्धा पाहणे महत्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारू दत्त सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, वाडेगाव, बाळापूर, अकोला.